Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. कामधेनू गाय आपल्याला माहिती आहे, ती एक ममतेचं प्रतीक आहे आणि शुभ्रतेचं प्रतीक आहे. तर जेव्हा कामधेनू गाय आपल्या घरात येते, आपल्या आयुष्यात आपल्याला खूप चांगले बदल दिसून येतात. पण जर आपण कामधेनू गाय आपल्या घरात आणली आणि ती चुकीच्या दिशेला ठेवली किंवा चुकीच्या दिवशी ठेवली तर आपल्याला त्याचे वाईट परिणामसुद्धा भोगावे लागतात. तर ही गोष्ट आहे. तर आज मी तुम्हाला कामधेनू गायीची कोणत्या दिवशी आपल्या घरात स्थापना करावी, तिची स्थापना कशी करावी, कोणत्या दिशेला करावी, कोणत्या दिशेला केल्यानंतर आपल्या घरात काय काय आपल्याला बदल दिसतील, तर याबद्दलच मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कामधेनू गायीची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या वेळेला झाली होती. ज्या वेळेला समुद्रमंथन झालं होतं त्याच वेळेला कामधेनू गायीची उत्पत्ती झाली होती. या गायीमध्ये आपली मनातली इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असते आणि तिच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत अशी मान्यता आहे. या गायीमध्ये दैवी शक्ती आहे, म्हणून ही गाय आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, म्हणून आपण तिची सेवा करत असतो. कामधेनू गायीची आपण जेव्हा पूजा करतो, सेवा करतो, तर आपल्याला माता लक्ष्मी, सरस्वती आणि माता दुर्गा यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कामधेनू गायीची आपण पूजा करतो, पण त्यासोबत आपल्याला तिच्या मुलीची पूजा करायची असते, म्हणजेच नंदिनी. कामधेनू गाय असते तिच्यासोबत तिचं बछड असतं, म्हणजे तिची मुलगी. त्याचं महत्त्व शास्त्रात दिलं गेलं आहे. तिच्या मुलीचं नाव नंदिनी आहे, तर तिच्यासोबत आपल्याला तिची पूजा करायची असते. तर त्याच्याने आपल्याला आपल्या आयुष्यात खूप छान बदल दिसतात. आणि मुलगी ही लक्ष्मीचं प्रतीक असतं, आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. म्हणजे कामधेनू गायीची आपण जर पूजा केली तर आपल्याला सुखसमृद्धी मिळते, परंतु तिच्या मुलीसोबत आपण जर तिची पूजा केली तर आपल्याला खूप जास्त पटीने त्याचं फळ मिळत असतं. कारण प्रत्येक आईसाठी आपली मुलगी ही लक्ष्मीचंच रूप असते. कामधेनू गाय आपल्या घरात जर चांदीची ठेवली तर अतिशय उत्तम, म्हणजे खूप शुभ मानली जाते. पण नसेल शक्य तुम्हाला तर तुम्ही ती चिनी मातीची येते ती सुद्धा ठेवू शकतात किंवा पितळी येते ती पण ठेवू शकतात. तर आता ही थोडक्यात कामधेनूबद्दलची जी मला माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली. आता कामधेनू गाय जर ईशान्य कोपऱ्यात ठेवली, ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधला कोपरा, तर ईशान्य कोपऱ्याला कामधेनू गायीची मूर्ती जर आपण ठेवली तर आपली विचार करण्याची क्षमता वाढते. बऱ्याच वेळा असं होतं बघा की आपल्या आयुष्यात आपले नातेवाईक किंवा आपले मित्रमैत्रिणी, आपले शेजारी पाजारी कोणी असतात तर ते आपल्याला चुकीचं सजेशन देत असतात. त्यामुळे काय होतं की आपण सगळं चुकीचं करतो, त्यांचं ऐकतो. तर हे ऐकू नये कोणाचं आणि आपली विचार क्षमता वाढावी. आणि आपलं म्हणजे कोणी जर आपल्याला समजा सजेशन नाही दिलं, कोणी काही सांगितलं नाही, तरीसुद्धा आपल्यामध्ये असं होतं बघा की काही वेळा आपले निर्णय चुकतात, आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नसतात तरीसुद्धा आपण करतो, आपल्याला काही गोष्टी कळत नाही तर त्या गोष्टी आपल्या चुकतात. तर चुकीच्या गोष्टी केल्यामुळे काय होतं, नंतर त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. तर तुम्हाला तुमची क्षमता वाढणार आहे, म्हणजे तुमची विचार करण्याची क्षमता वाढेल, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही चुकीचे डिसिजन घेणार नाही. जे काही घेणार ते राईट डिसिजन घेणार. जर पूर्व दिशेला कामधेनू गायीची मूर्ती ठेवली तर जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते किंवा तुमचा फायदा उचलला जातो, ऑफिसमध्ये म्हणा, ऑफिसच्या ठिकाणी किंवा आपल्या नात्यांमध्ये म्हणा किंवा शेजारी वगैरे कोणी म्हणा, असे बरेच लोक असतात, शांत असतात, ज्यांचा फायदा उचलला जातो आणि लोक गोड गोड बोलून आपल्याकडून काम काढून घेतात आणि नंतर आपल्याला त्याचा त्रास होतो. तर या गोष्टी होऊ नये यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात चांगले लोक येतील. उत्तर दिशेला कामधेनू गायीची मूर्ती जर ठेवली तर घरात सुख, समृद्धी, धन, धान्य याची भरभराट होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरचे लोक तुमचं कौतुक करतील. पश्चिम, दक्षिण आणि नैऋत्य या तिघ दिशेला कामधेनू गायीची मूर्ती ठेवायची नाही. पैसा, सुख, समृद्धी निघून जाईल आणि तुमचं नाव खराब होईल. आता कामधेनू गायीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवायची नाही हे झालं. आता कामधेनू गायीची मूर्तीची स्थापना कधी करायची, तर पुष्य नक्षत्रावर तुम्ही कामधेनू गायीची स्थापना करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला गेला आहे. चतुर्थी, नवमी, चतुर्दशी या दिवशी कामधेनू गायीची स्थापना करायची नाही, चुकूनही करायची नाही. मग तुमच्या घरात सगळं उलटम पुलटम होईल, चांगलं काहीही होणार नाही. तर अशा मी तुम्हाला छोट्या छोट्या कामधेनू गायीच्याबद्दल छोटी छोटी माहिती दिली. आणि ही माहिती म्हणजे मी आधीच सांगितलेलं आहे, मी वास्तुशास्त्रज्ञ नाही आहे. मी जी काही तुम्हाला माहिती देत असते ती आमच्या गुरुजींकडचीच असते. आमच्या गुरुजींना विचारून मी सगळी माहिती घेत असते, कारण स्वतः माझ्या घरात म्हणजे कामधेनू गाय आहे पण माझ्या देवघरात आहे, मी अजून तिची स्थापना केलेली नाही आहे. तर मला सुद्धा म्हणजे देवघरात मी तिची स्थापना केलेली आहे, पण मला माझ्या घरात एक मोठी मूर्ती ठेवायची आहे तिची, पण अजून मी आणलेली नाही आहे. तर मी म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने मी त्याच दिशेला ठेवणार आहे. तर कामधेनू गायीची स्थापना करत असताना तिची विधिवत पूजा करायची आणि तिचा मंत्र दिलेला आहे मी स्क्रीनवर, तो तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एक माळ त्याचा तुम्ही जप करू शकता. तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे.
आणि त्यानंतर तिची स्थापना तुम्हाला त्या जागी करायची आहे. आणि रोज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे तुम्ही ना कामधेनू गाईच्या समोर बसून फक्त पाच ते दहा मिनटं, दहा मिनटं नाही झालं तरी चालेल, फक्त पाच मिनटं तुम्हाला तिच्याजवळ बसायचं आहे. शांत बसून राहा, तिचं ध्यान करा किंवा जो मंत्र मी स्क्रीनवर दिला तुम्हाला तर त्याचं तुम्ही पठण केलं, त्या मंत्राचा तुम्ही जप केला अकरा वेळा तरीसुद्धा चालेल. तुम्ही ही गोष्ट करून बघा, ती मातृत्वाचं प्रतीक आहे. तर नक्कीच कामधेनू गायीची जर तुम्हाला स्थापना करायची असेल तर अशा पद्धतीने करा. मला जी माहिती होती मी तुम्हाला दिली, बाकी तुमची इच्छा म्हणजे तुम्हाला कसं काय करायचं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.